गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पासाठी आज आपण पंचखाद्य मोदक बनवत आहोत. करायला अतिशय सोपे, झटपट होणारे असे हे पंचखाद्य मोदक आहेत. डिटेल रेसिपी मी व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, ती नक्की चेक करा. इथे मी घेतलेला आहे खारीक, मावा घेतला आहे 200 ग्रॅम, खडीसाखर 200 ग्रॅम आहे, अर्धा कप म्हणजे 50 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट आहे, थोडेसे 50 ग्रॅम ड्रायफ्रूट आणि 1 टेबलस्पून मध घेतलेलं आहे. सुरुवातीला खारीकमध्ये जी बी असते ती काढायची आहे आणि मिक्सरला आपल्याला ड्रायफ्रूटबरोबर ग्राइंड करायचं आहे. इथे वजनी 50 ग्रॅम मी घेतलेले आहे ड्रायफ्रूट. 3 ते 4 हिरव्या वेलच्या त्यासुद्धा मिक्सरला मी ग्राइंड केल्या होत्या. हवं असेल तर तुम्ही जी वेलची असते त्याची सालं काढली तरीसुद्धा चालेल. आपल्याला खूप जास्त बारीक नाही करायची, थोडीशी हलकी याची भरड करायची आहे. आता पॅनमध्ये 1 टेबलस्पून खसखस घेतले, मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहेत. हे सगळे ड्रायफ्रूट आपल्याला भाजायचं आहेत आणि त्यामध्ये 50 ग्रॅम किंवा अर्धा कप डेसिकेटेड कोकोनटसुद्धा भाजून घ्यायचं आहे. 200 ग्रॅम मावासुद्धा खमंग इथे परतून घेतलेला आहे. मावा परतत असताना यामध्ये मी तूप अजिबात घातलं नव्हतं. आता हा मावा हलका रूम टेम्परेचरला थंड करायचा आहे. सगळे ड्रायफ्रूटची जी भरड केली होती, जी आपण भाजून घेतली होती, ती यामध्ये ॲड करायची आहे. 200 ग्रॅम खडी साखर मिक्सरला ग्राइंड करून यामध्ये मी ॲड केलं होतं. जेव्हा मावा थंड होईल त्याचवेळी यामध्ये मध आणि खडी साखरेची पावडर यामध्ये घालायची आहे. या ठिकाणी तुम्ही पिठी साखर घातली तरीसुद्धा चालेल. थोडा खायचा पिवळा रंग टाकला आहे. 2 ते 3 टेबलस्पून तूप घालायचं आहे. सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि बस इथे आपण छानपैकी मोदक करायचे आहेत. हे मोदक सहज होतात. रूम टेम्परेचरवरती साधारणपणे 4 ते 5 दिवस हे मोदक सहज टिकतात. फ्रीजमध्ये ठेवले तर हे मोदक 15 दिवस आहे तसे राहतात. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा आजचा व्हिडिओ कसा होता. झटपट होणारे पंचखाद्य मोदक गणपती बाप्पासाठी तयार केलेले आहेत.